हे बघा, या ठिकाणी आम्ही सिद्धपेठला आलेलो आहे. तर हे सिद्धपेठवर आपल्याला दिसते की ही माऊलींची इथे पर्णकुटी तयार झालेली आहे. आणि ही पर्णकुटी आधी आम्ही जेव्हा आलेलो होतो 2 वर्षापूर्वी, 2-3 वर्षापूर्वी, तेव्हा ही पर्णकुटी नव्हती ह्या ठिकाणी. पण ही आम्ही आता अचानक आम्ही म्हणजे जात होतो खरं ह्याला इंद्रायणीच्या इथे जात होतो.
बरोबर.
का माऊलीच्या त्या ज्ञानोबा माऊलींच्या तिकडे इंद्रायणीच्या त्या ठिकाणी जात होतो. पण आमची गाडी वळली ती इकडे आली ट्रॅफिक जाम लागल्यामुळे.
बरोबर.
आणि ह्या ठिकाणी आलो आणि ह्या पर्णकुटीचं दर्शन आम्हाला झालंय. जशी आम्ही तिकडे एक बांधले शिष्य देवतांनी सगळ्यांनी मिळून ही तिकडे पर्णकुटी बांधलेली आहे आपल्या विश्रांत वडला.
आपले सगळे शिष्य देवता पर्णकुटी बांधतायत. पर्णकुटी.
तर आणि आहे त्यात म्हणजे ह्या पण ह्याचे नाव दिलेले पर्णकुटी करून चमत्कारच झालेला आहे.
बरोबर. चमत्कार, चमत्कार.
मग आदिशक्ती मुक्ताई आई पर्णकुटिया, म्हणजे ही मुक्ताई आईची हिची पर्णकुटी तुम्हाला दिसते, जे मांडे वगैरे भासतायत माऊलीच्या पाठीवर, ते सगळं.
सगळं माऊलींचं बालपण इथे गेलंय.
हा, आणि ह्या ठिकाणी सगळं माऊलींचं बालपण गेलेलं आहे. आणि ही अशी पर्णकुटी आम्हाला आता इथे बघायला मिळते करून.
वा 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 वा.
म्हणजे हा एक म्हणजे वेगळाच म्हणजे म्हणतो काय समजतच नाहीये की हे ध्यानीमनी पण नव्हतं की इथे अशी पर्णकुटी झालेली असेल तयार करून.
याची देही याची डोळा नाही पण नाही. बघा इथे इथे आणि पर्णकुटी बघा किती सुंदर सुंदर केलं आहे बाबा.
आणि किती सुंदर आजूबाजूने
हे बघा ना, दादा दाखवत आहेत आमचे अवधूतानंद स्वामी दाखवत आहेत त्या ठिकाणी. बघा हे किती सुंदर आहे बघा, बघा ना ते हे किती सुंदर केलं आहे.
हे बघा,
हा माऊलींचे वा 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 वा.
हे बघा, हे लावलं असं बांबूचं,
बघा हे बघा,
अशी ही पूर्ण पर्णकुटी या ठिकाणी आम्हाला बघायला मिळते.
बरोबर. वा वा वा.
साक्षात माऊलीने ते पर्णकुटी तयार केलेली आहे स्वतःसाठी.
तयार करून घेतली बघा. म्हणजे माऊलीची कशी काय इच्छा किमया आहे हे बघा.
हा काय म्हणजे माहिती आधी नव्हती इथे.
आधी नव्हते, आधी नव्हते.
आम्ही जेव्हा आलेलो होतो ना इथे दर्शन घ्यायला, कोणी सांगेल आपले म्हणजे आलेले होते शिष्यगण इथे सुद्धा बघायला दर्शनाला, मग ते पण सांगतील की इथे आधी नव्हती.
बरोबर. नाही नाही, खरंच आहे, खरंच आहे. आले बघता ना. बरोबर बरोबर. हे बघा. नाही नाही, खरं आहे.
आता हेच 2-1 वर्षापूर्वी झाली असणार ही वाटतं.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, खरं आहे. आणि आता इथे तुम्हाला बघा, ताईंनी जे सांगितलं त्याप्रमाणे इथे एक माऊली आहेत, ते इथे आले आहेत. खरं तर ते पर्यटक म्हणून आले आहेत, म्हणजे माऊलींचे भक्त म्हणून आले आहेत. त्यांनी बघा त्यांची बॅग इथे ठेवली आहे. कोणालाही काही विचारलं नाही. ते झाडू दिसली, ते झाड त्यांचं हे झाडलोट काम चालू आहे आणि मंत्र पण चालू आहे. म्हणजे याला म्हणतात खरी सेवा. ह्याला काय म्हणतात? खरी सेवा. माऊली आपल्या बरोबर आहे ना. म्हणजे याचा अर्थ मी असं म्हणत नाही तुम्हाला की हे नाही, पण सेवा अशी असते की आपण ते स्वतःहून तिथे शोधायचं असतं. स्वयंशोध घेऊन जी सेवा करतो ना आपण, ती माऊलींना जाऊन पोहोचते. आपण कधी कधी काय असं सांगकाम्या होतो, तसं नाही. तर सेवा मागून घेणं बरोबर आहे, पण त्याचबरोबर स्वयंसेवा द्यायची. आता इथे बघा ना, त्यांनी कोणी हे निर्माण केलं पर्णकुटीचं हे भाग, तर किती ग्रेट असेल आणि किती सुंदर केलं आहे ते कंदील वगैरे. <clears throat> म्हणजे आपली पर्णकुटी एका छोट्या स्वरूपात, पण इथे किती सुंदर हे केलेलं आहे. पण मी ते आपल्या गोरक्षनाथ काकांना आणि अनिल काकांना विनंती करेन की इथे फॅमिलीला घेऊन भेट द्या, तर तुम्हाला पण काय आयडिया त्याच्यातून मिळतील. खूपच सुंदर, खूपच सुंदर. रामकृष्ण हरिमाऊली, ज्ञानोमाऊली तुकाराम, विठ्ठल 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 विठ्ठल. आनंद झाला, आनंद झाला.
शेणाने सारवलेलं हे दिलंय बघा.
हे त्याचं लुक केलंय, लुक केलंय, लुक केलाय. आणि आपण ओरिजिनल, आपण आपल्याकडे काय झालंय की आपल्याकडे सगळ्या ताई तिथल्या आहेत, माऊली आहेत, छोटे दादा आहेत, ते येतात आणि शेणाने सारवतात.
कोबळ्यावर फक्त रंग मारलेला आहे.
हां, त्यामुळे त्याचं आपलं ते मेंटेन चालू आहे. मला आपल्याला सांगावंच लागत नाही. बघा इथे सगळे घडणारे माऊली आहेत, ते येऊन माऊलींची ही सेवा करत आहेत. म्हणजे हे सगळे घडणारे आहेत, आलं लक्षात ना. त्यामुळे बघा हे माऊली इथे माऊलींच्या सेवेला इथे आले आहेत, माऊलीच्या चरण पादुकांचं दर्शन घेत आहेत. आजच्या पिढीसाठी हा फार मोठा आदर्श आहे. आणि मी तुम्हाला अगदी सांगतो की पुढच्या 9 महिन्यापासून 9 वर्षात आळंदीचं हे तीर्थक्षेत्र जगाचं महाक्षेत्र बनणार आहे. हे माऊलीकडे स्मरून कुठलाही अहंकार न करता आम्ही बोलतो, कारण जगाला तारणारी महाशक्ती इथे वावरते. आला ना, आपण लवकर जोडले जाऊया. रामकृष्ण हरी माऊली. आदेश अलख निरंजन, सब दुःख भंजन.